ओम नमः शिवाय. जय श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात शिवशंकराची पूजा कशी करावी योग्य फल प्राप्तीसाठी. श्रावण महिन्यात सोमवारी भगवान शंकराची पूजा करणे अत्यंत पुण्यदायक मानले जाते. विशेषतः या महिन्यातील श्रावण सोमवारी उपवास, अभिषेक व पूजा केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. खाली पूजा विधी सांगितली आहे. श्रावण सोमवारची शंकर पूजा विधी. पूजेचा कालावधी म्हणजेच योग्य वेळ सकाळी सूर्योदयानंतर 6 ते 9 वाजेच्या दरम्यान किंवा संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजेच सायंकाळी 4:30 ते 6:30. पूजेला विशेष महत्त्व. साहित्य म्हणजेच पूजेसाठी लागणारी सामग्री: पवित्र जल किंवा गंगाजल, दूध, दही, मध, साखर पंचामृतासाठी, बेलपत्र 3 किंवा 5 पाने शुद्ध आणि ताजे, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं विशेषतः दुधी रंगाची किंवा कमळ, रुद्राक्षमाळ जर उपलब्ध असेल तर, अक्षदा, चंदन, भस्म, नैवेद्य म्हणून दूध किंवा फळे, मंत्रपठणासाठी जपमाळ. पूजाविधी. शुद्धता आणि संकल्प. आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. संकल्प करा, मी आज श्रावण सोमवारच्या निमित्ताने शंकराची पूजा करतो. शिवलिंगाचे अभिषेक या क्रमाने: पाणी, दूध, दही, मध आणि साखर. पुन्हा पाणी या पंचामृताने अभिषेक करा. प्रत्येक अभिषेकासोबत ओम नमः शिवाय जपा. बेलपत्र अर्पण करा. 3 किंवा 5 बेलपत्रे अर्पण करा. बेलपत्रावर चंदन लावा. मंत्र: त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रयायुधम त्रिजन्म पापसंहारम एकबिल्वम शिवार्पणम. फूल अर्पण व धूपदीप दाखवा. गंध, अक्षदा, भस्म अर्पण करा. मंत्र ओम नमः शिवाय. नैवेद्य अर्पण करा. फळ, दूध किंवा गोड नैवेद्य अर्पण करा. आरती करा.
ओम जय शिव ओंकारा किंवा शिवाची आरती पारंपरिक पद्धतीने म्हणावी. प्रार्थना व नमस्कार. आपल्या मनोकामना नम्र भावनेने मांडा. करचरण कृतम वाकायजम कर्मजम वा ह्या स्तोत्राने क्षमा मागा. विशेष उपाय. श्रावण सोमवार विशेष फलप्राप्तीसाठी 108 वेळा ओम नमः शिवाय जप करा. महामृत्युंजय मंत्राचा 11 वेळा जप करा. टाळावयाच्या गोष्टी. तुटलेले बेलपत्र वापरू नका. आकडे 4, 6 किंवा जास्त काटेरी फुले शिवाला अर्पण करू नका. काळे तीळ, तांदूळ, तूप अर्पण टाळा. अशा प्रकारे भक्तिभावाने श्रावण सोमवारची पूजा केल्यास शिवकृपा प्राप्त होते. श्री शिवाय नमस्तुभ्यं.